होते आहे ही सभा होते पहिली झाली आमची सभा लातूर मध्ये लातूर मध्ये आम्ही पाहिलं जो उत्साह होता जो करंट होता लातूर मध्ये तर तो दिसलाच आम्हाला उत्मा आपल्याला धाराशिव मध्ये दिसला आणि बीड मध्ये सुद्धा आपण म्हणतो बीड अवघड बीड अवघड आता आम्हाला वाटतं बीड काही अवघड राहिलेलं नाही बीड मध्ये सुद्धा जो उत्साह होता खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये एक चैतन्य आलेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे बीडचं आणि नांदेडचं मी वैशिष्ट्य या निमित्तानं सांगेन की तिथे कोण होते तुमचं सभागृह आहे मी पाहतो हे सगळे चेहरे जवळपास माझ्या ओळखीचे बीडमध्ये आणि नांदेड नवे चेहरे कुठेतरी आता स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वातावरण त्या नांदेड मध्ये होतं काल स्वातंत्र्य मिळावं नवे माणसं पुढे यावं तसं वातावरण सगळ्या नांदेडमध्ये आम्हाला पाहायला मिळत होत ते वैशिष्ट्य आम्हाला नांदेडमध्ये पाहायला मिळालं मध्ये जे चैतन्य होत वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आम्ही सुद्धा आश्चर्यचकित झालो आपण पाहतोय की आज आपण करतो हो जालन्याची आणि आपली छत्रपती संभाजीनगर याची आपण मीटिंग करतोय तुम्ही सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं इथं उपस्थित आहात तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायचंय सगळ्यांचं अभिनंदन करायचंय तीनही खासदार आपल्या काँग्रेसचे निवडून आणणं प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचं काम जनतेनं केलं त्यामध्ये तुमचा सहभाग राहिला नेते मंडळीचा सहभाग राहिला नेतृत्वाचा सहभाग राहिला एक इतिहास घडवण्याचं काम इतिहास घडवण्याचं काम हे आपण केलेलं आहे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब म्हणत असायचे काँग्रेस संपवायची म्हणली तरी संपणार नाही कारण की जनतेची चळवळ आहे जनतेच्या प्रश्नाची चळवळ करणारी काँग्रेस ही खरी काँग्रेस आहे ही कोणाच्या संपणार नाही पुन्हा एकदा आठवण आली विलासराव त्यांना सुद्धा आपल्याला आनंद वाटला असेल की काय मोठ विजय आपण मिळवा मला तर असं वाटतं की एका बाजूला स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना सुद्धा एका बाजूला दुःख आणि दुसऱ्या बाजूला आनंद असेल की आपला वारस सांगणारे सोडून गेला पण खरा वारसा आपण काम जनतेनं केलं याचा आनंद सुद्धा झाला असेल याची खात्री मला वाटते मी आपल्याला सांगेल की इथे आपण पाहिले की डॉक्टर कल्याणजी काळे आम्ही सर्वे घ्यायचो त्या सर्व्हे औरंगाबाद आणि जालना दोन्ही संभाजीनगर आणि रेकॉर्डवर तिथं अजूनही करतात छत्रपती संभाजीनगर येणारे काही काळामध्ये आजही त्या दोन्ही मतदारसंघामध्ये लोकसभेच्या काळ्यांचं नाव वरच्या क्रमांकाला असायचं सर्वे मध्ये दोन्ही ठिकाणी चालतोय असा आम्ही दोनही दोन्ही जागा मागत होतो आम्हाला मिळाल्या नाही जालना आम्हाला मिळाली आपली जागा मिळाली ही आणि आम्ही काळ्यांना खरं खरंच नाही नाही म्हणत असताना त्याच्यात ढकलला हे खरं सांगे त्याच्यामध्ये आमचा दाब होता तुमचा दाब होता ते मात्र उभे केले गडी मोठा हुशार आहे कधी उभं राहायचं काय बरोबर उभे राहिले आणि मोठ्या मताधिक्याने विजय केला तुमचं कौतुक या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करतो आपण सगळे पदाधिकारी मी पाहतो इथं जे जमलेले आहेत या विजयाचा अनेक गमक आहेत त्याला अनेक कामगोरी आहेत परंतु महाराष्ट्रातल्या विजयामध्ये आणि देशातल्या विजयामध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण ही निवडणूक आपल्याला जी लहडली आणि आपल्याला जो विजय मिळाला आदरणीय राहुल जिल्हा आदरणीय सोनिया जिल्हा प्रियंका जिल्हा खरगे साहेबांना हा विजय आहे त्यांच्या विचाराला काँग्रेसच्या विचाराला यामध्ये आपल्या सर्वसामान्य माणसानं दिलेली साथ खूप महत्वाची आहे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा विजय आहे काँग्रेसचा आपल्या नेतृत्वाचा आपल्या विचाराचा तर साथ अल्पसंख्याक समाजाने दिलेली साथ आपल्याला विसरून चालणार नाही गरीब माणसानं दिलेली साथ आपल्याला विसरून चालणार नाही तुमच्या गावातला गरीब माणूस असतो कुणी वीर भट्टीवर काम करीत असतो त्याचा विचार आपण कधी करीत नाही गावात बसल्यानंतर कधी विहिरीवर काम करणार असतात त्याचा विचार आपण करत नाही आदिवासी असतो गरीब असतो तो घटक सुद्धा मोठ्या संख्येनं असतो तो ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस क्रांती झाल्याशिवाय राहत नाही इतिहासामध्ये एक नोंद होणार आहे तुम्हाला समजू इतिहासात काय नोंद होणार आहे की ज्या वेळेस लोकशाहीवर आघात झाला ज्या वेळेस राज्य घटनेवर आझाद झाला राज्यघटना बदलण्याचं एक कटकारस्थान शिज होतं हे देशाची लोकशाही संपूर्ण टाकण्याचं कटकारस्थान शिज होत त्यावेळेस या देशातला सर्वसामान्य माणूस भक्कमपणे काँग्रेसच्या पाठीशी उभा राहिला इंडिया आघाडीच्या पाठीशी उभा राहिला आणि ते कारस्थान त्यांनी उलथून टाकण्याचं काम केलं हा इतिहास घडलेला आहे आणि हा इतिहास नोंदवला जाणार आहे इतिहास नोंदवला जाणार आहे आणि म्हणून हा एक विजय आपला ऐतिहासिक विजय आहे आपल्याला काय काम केलं आपण खरं म्हणजे जो अहंकार होता भारतीय जनता पक्षाचा जो त्यांना गर्व झालेला होता आणि त्यांना असं वाटत होत की माणसा माणसामध्ये फरक केला समाजा समाजामध्ये भेद केला जाती जातीमध्ये भेद केला वाद लावले संघर्ष केला की आपली मताची पोळी भाजल्याशिवाय राहत नाही आणि त्याच्यावर आपण सत्तेवर जायचं आणि पाहिजे तशी सत्ता राबवायची हा अहंकार त्यांचा होता तो अहंकार भेदून टाकण्याचं काम तुम्ही केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय आज राहुल जे आपले लोकसभेमध्ये उभे राहतात त्यांचं पहिलं भाषण हे ऐतिहासिक भाषण हे तुम्हाला सांगतो सुंदर भाषणामध्ये त्याचं वर्णन केलं जाईल आणि ज्या डरकळ्या फोडणारे होते ते पंतप्रधान बोलू शकले नाही त्या दिवशी ही वस्तुस्थिती आहे आपल्याला हे काम केलेलं काम ऐतिहासिक आहे पुन्हा एक ऐतिहासिक काम करावं काम संपलेलं नाही आप लक्षात ठेवा आपला विचार पुरोगामी विचार आहे राज्यघटनेचा विचार तिच्या त्याच्या वस्तव्यमध्ये जो घटना आहे घटनात लिहिलेलं ते आपले विचार आहेत ते जपण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये करायचं आहे आणि ते विधानसभेमध्ये सुद्धा करावं लागेल इथे उल्लेख खूप चांगल्या पद्धतीनं आमच्या वडट्टीवारजींनी केला एक त्यांनी सांगितलं कशा पद्धतीचं सरकार आहे आता महाविकास आघाडी आम्ही लढतो आहोत ते महायुतीचं सरकार कसं बनलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही हे सरकार खोके सरकार आहे खोके देऊन आमदार फोडण्याचा कार्यक्रम त्यांनी के केला आणि त्या आमदारांच्या जोरावर ही पूर्णपणे भ्रष्टाचारांनी मागलेलं अशा प्रकारचं सरकार ते स्थापन झालं सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारे सरकारमध्ये जाऊन बसल्यानंतर मात्र त्यांचा त्यांचा आपला धूल निघाला आणि आता जर सगळी मंत्रिमंडळ पाहिलं आणि तिकडे असलेली माणसं पाहिले त्यांच्यावर चाललेल्या इतवाऱ्या पाहिल्या आणि त्या कशा थांबल्या हे पाहिलं तर खरंच स्वरूप या महायुतीचा आपल्याला कळल्याशिवाय राहणार नाही आजही भ्रष्टाचार माजलेला आम्हाला दिसतोय आम्ही विधानसभेमध्ये अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण सांगितले लवकरच आम्ही ते जनतेपुढे सुद्धा सांगणार आहोत जमिनीचे मोठे घोटाळे चाललेले आहेत धनदानियांना स्वस्तामध्ये जमिनी देण्याचा मुंबईच्या जमिनी देण्याचा कार्यक्रम चाललेला आहे हे सगळं सांगितल्यानंतर सुद्धा एकाही प्रश्नाचं उत्तर देण्यात आलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि हा पैसा उभा करायचा तो निवडणुकीमध्ये वापरायचं आणि त्याच्यावर निवडणुका जिंकण्याचं चा काम चाललेलं आहे हे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे कामगारांचं नाही हे युवकांचं नाही हे महिलांचं नाही हे सत्तेसाठी काम करतायत इथं विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितल्या पद्धतीनं लाडकी बहिणा नाही यांना सत्ता लाडकी हे लक्षात ठेवा आणि ते लाडक्या सत्यकर्ता चाललेली केविल वारी धडपड त्यांची आहे हे ओळखून आपल्याला जनतेक गेलं पाहिजे खरं स्वरूप सांगितलं पाहिजे आणि जनतेला आपल्या बरोबर घ्यावा लागणार आहे बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे महागाईचा प्रश्न मोठा आहे त्या सगळ्या प्रश्नावर आपण जनतेक जाऊन त्यांना समजून सांगून आपल्याबरोबर बरोबर घ्यायचं आहे आणि मराठवाड्यात आणि आपल्या या विभागामध्ये सुद्धा मोठ्या मताधिक्यानं आपल्या विधानसभेला जागा निवडून आल्या पाहिजे काँग्रेसच्या आणि महाआघाडीच्या याच्याकरता आपण सगळ्यांनी काम करावं असं आवाहन मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो